दक्षिण काशी तसेच शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचे जन्मस्थळ असलेल्या पैठण नगरीत नव्याने सुरू झालेल्या मीरा लॉजिंगचे भव्य उद्घाटन अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. पैठणच्या संत ज्ञानेश्वर उद्यान रोडवर आयोजित एका भव्य कार्यक्रमात संभाजीनगर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, राज्याचे माजी राज्यमंत्री अनिल पटेल, पैठणचे माजी आमदार संजय वाघचौरे, डॉक्टर सुनील शिंदे, माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे, राष्ट्रवादीचे जिल्हा समन्वयक रवींद्र माहोरकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम खासदार निलेश लंके यांच्या हस्ते फीत कापून मीरा लॉजिंगचे थाटात शुभारंभ करण्यात आले. यावेळी सत्यनारायणाचे महापूजेचे सर्व मान्यवरांनी दर्शन घेऊन प्रसाद घेतला. तदनंतर खासदार निलेश लंकेसह सर्व मान्यवरांनी लॉजिंगची पाहणी केली. प्रेक्षक, हितचिंतक आणि निमंत्रित मान्यवर नागरिकांनी खचाखच भरलेल्या या कार्यक्रमात पैठण राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तसेच मीरा लॉजिंगचे संचालक मालक जितू परदेशी, मीरा कंस्ट्रक्शनचे तसेच मीरा लॉजिंगचे संचालक मालक कैलासशेठ परदेशी यांच्या हस्ते लोकप्रिय खासदार निलेश लंके यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तदनंतर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जितू परदेशी व कैलासशेठ परदेशी यांच्या मातोश्री तथा माजी नगरसेविका सौ अलकाबाई गोपालसिंग परदेशी व पिताश्री गोपालसिंग परदेशी यांची विशेष उपस्थिती होती. आयोजित या भव्य कार्यक्रमात सर्व मान्यवरांनी जितू परदेशी आणि कैलासशेठ परदेशी यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत मीरा लॉजिंगच्या शुभारंभाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी खासदार निलेश लंके म्हणाले की, जितू परदेशी राजकीय क्षेत्रात राहून तळागाळातील नागरिकांच्या समस्या सोडवत असतो, त्याचे सामाजिक कार्य उल्लेखनीय आहे, असे गौरवोद्गार निलेश लंके यांनी काढले. लंके पुढे म्हणाले की, या परिवाराचे आणि माझे घनिष्ठ संबंध आहे, म्हणून मी आज खासदार म्हणून नाही तर त्यांच्या घरचा सदस्य म्हणून येथे आलो. यावेळी अनेकांची भाषणे झाली. पहा याबाबत Sambhajinagar Samacharचा सविस्तर रिपोर्ट.
मीरा लॉजिंगचे शुभारंभ मूर्ती छत्रपती अहिल्यानगरचे लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेब यांचं सन्मानपूर्वक स्वागत माननीय जितूभाऊ परदेशी व गोपाल सेठ परदेशी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अहिल्यानगर जिल्ह्याचे विकास महर्षी लोकप्रिय खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब हे हॉटेलचे मालक यांना विनंती करतो, त्यांनी खासदार छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्याचे व गोपाल सिंग परदेशी यांनी करावं व कैलास भाऊ परदेशी हे सन्मानपूर्वक स्वागत करतील व जितूभाऊ परदेशी हे सन्मानपूर्वक स्वागत. माजी गटनेता शालिवाहन दैनिक सामनाचे पैठण तालुका ज्येष्ठ पत्रकार माननीय बद्रीनाथजी खंडागळे यांचे या ठिकाणी कैलास सेठ परदेशी व जितूभाऊ परदेशी हे बद्रीनाथजी खंडागळे यांचा सन्मानपूर्वक स्वागत करतील. पाटील रासने, महाविकास अनिलजी घोडके साहेब, शेठ लखोटिया यांनाही विनंती करतो, त्यांनी स्वागत सन्मानाचा स्वीकार करावा. विनंती करतो, त्यांनी स्वागत सन्मानाचा स्वीकार करावा. धांडे यांना विनंती करतो, त्यांनी स्वागत सन्मानाचा स्वीकार स्वागत सत्कारासाठी निमंत्रित करतो. तसेच पैठण तालुका ज्येष्ठ पत्रकार चंदनजी लक्कडहा यांना विनंती करतो, त्यांनी स्वागत सन्मानाचा स्वीकार करावा. तसेच पैठणे करावा. या प्रसंगी उद्घाटनपर शुभारंभ प्रसंगी
व्यवसाय सुरू केला, त्या व्यवसायाची उत्तर उत्तर भरभराटी हो अशी नाथचरणी सर्वप्रथम प्रार्थना करतो. कारण पैठण शहरामध्ये एक उणीव होती, एक चांगलं सुसज्ज असं लॉजिंग पर्यटकाला हवं होतं.
आणि कैलास सेठ आणि जितूभाऊ दोघांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये प्रगती केली, चांगली निश्चितपणे उंच भरारी घेतली. सर्वांना बरोबर घेऊन चालण्याचा त्यांचा स्वभाव आणि स्वतःच्या व्यवसायामध्ये प्रामाणिकपणे राहून आपल्या भागामध्ये निश्चितपणे चांगलं काम केलं, सामाजिक काम केलं, व्यावसायिक काम केलं. अशाच पद्धतीने आपलं चांगलं काम चालू. लंके साहेबांचा निश्चितपणे आम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे, सहकार्य आहे. आणि आता त्यांनी सांगितलं की आता दत्ताभाऊ म्हणाले की धरणावरचं, पण आजच पेपरला आलं आणि आलं.
तर 65 लोकांना कामं भेटतात. कोणाला भेटतात? 65 लोकांना. तो लॉन्ड्रीवाला असेल, दूधवाला असेल, दाढी करणारा असेल, पॉलिश करणारा असेल, कपडे धुणारा असेल, हॉटेलचा वेटर असेल, या सगळ्यांना उपजीविकेचं साधन हॉटेलमधून मिळतं. आणि पर्यटनाचं फार मोठं केंद्र, ऐतिहासिक शहर आहे पैठण, तसं धार्मिक शहर आहे आणि प्रगतीकडे जाणारं शहर असताना मध्येच जो ब्रेक लागला, आता तुमच्यानंतर मला वाटतं ब्रेकच लागला सगळा. परंतु 250 कोटीचे कामं कसे झाले ते एकदा पहा. गार्डनच्या कामाबद्दल मी अजून पाहिलं नाही, त्याच्यामुळे जास्त बोलणार नाही. परंतु असेच जर कामं होत राहिले तर किती जरी निधी आला तर तो कुठं पचेल, कुठं जाईल. रोजगार हमी सारखं हे कामं जर होत असतील.
आणि खाली रेस्टॉरंटसुद्धा सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. परंतु मला असं वाटतं की त्यांनी जे स्ट्रक्चर उभा केलं, त्यांनी ज्या रूम्स बांधल्या, त्याच प्रकारचं जेवण, चांगल्या प्रतीचं जेवण रेस्टॉरंटमध्ये मिळावं म्हणून मला असं वाटतं त्यांनी एक चांगल्या प्रकारच्या माणसाच्या शोधात असतील असं मला वाटतंय. आणि आता मी बाकीच्या याच्यावरती विषयावर बोलणार नाही, परंतु हॉटेल व्यवसाय, आता अनिल पटेल साहेबाकडे पण हॉटेल आहे, माझ्याकडे पण हॉटेल आहे. खासदार साहेब, हॉटेलचा व्यवसाय हा एकतर खाण्याची क्वालिटी असली पाहिजे आणि लॉजिंग असली तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची सर्व्हिस, चांगल्या प्रकारची स्वच्छता असली पाहिजे. आपण 35 वर्षापूर्वी ज्यावेळेस हॉटेलमध्ये जायचो तर 4 जण मिळून एकत्र झोपायचो, परंतु आज प्रत्येकाला प्रायव्हसी पाहिजे, चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध पाहिजे.
ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन पार पडलं असे परदेशी परिवारातील आमचे गोपालसेन परदेशी या कार्यक्रमासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने उपस्थित दाखवली असे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कैलासजी पाटील, या भागाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री अनिलजी पाटील साहेब, या भागाचे नेते आणि माजी आमदार संजयजी वाकचौरे साहेब. अतिशय समाजकार्य करत असताना आपण व्यवसायामध्ये सुद्धा उतरलं पाहिजे आणि व्यवसायसुद्धा प्रामाणिकपणे केला पाहिजे. त्या हेतूने आज या ठिकाणी पैठण शहरामध्ये आज कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, तर पैठण शहरामध्ये येणारा भाविक भक्त हा राज्यातून नव्हे देशातून येत असतो आणि तो आल्यानंतर त्याला चांगल्या पद्धतीची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे. या हेतूने आमचे हे दोन्ही बंधू जितू आणि कैलासराव यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मीरा लॉजिंग या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. आत्ताच कैलास पाटलांनी सांगितलं की मीरा आता सुरू केला, आता राधा नावाचं हॉटेल केला. मीरा नावाचा अर्थ म्हणजे शांत, संयमी, प्रेमळ असं सुसंस्कृत हे नाव आहे. त्यामुळं नावसुद्धा इतकं शोधून दिलं. मी आत्ता आमच्या काकांना विचारलं मीरा, त्यांनी मला सांगितलं मीरा म्हणजे मीरावाले बाबा. मीरावाले बाबांचा तर मी आल्या आल्या फोटो पाहिला. आल्यानंतर शेवटी एक भक्तिभाव या ठिकाणी या नावामध्ये आपल्याला आढळून येत आहे. त्यामुळं अनेकांनी या व्यवसायाच्या शुभेच्छा देत असताना काही राजकीय गोष्टीला सुद्धा स्पर्श केला. शेवट राजकीय मंडळी एका व्यासपीठावर आल्यानंतर थोडंफार राजकीय कलगीतुरा होतच असतो. पण माझ्यासारख्या माणसाला लिमिटेशन आहे. तुम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी, तुम्ही सगळे राजकारण उकळून प्यायले लोक आहे, त्यामुळं आपल्यासारख्याने न बोललेलं बरं. पण या परिवाराचा आणि माझा एक वेगळं नातं आहे. विशेष म्हणजे जितू हा माझा भाऊ आहे, कैलासराव हा माझा भाऊ आहे. त्यामुळे मी खासदार म्हणून या कार्यक्रमाला आलेलो नाही, मी कुठला पदाधिकारी म्हणून कार्यक्रमाला आलेलो नाही, तर मी एक या माझ्या कौटुंबाचा कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि त्या कौटुंबिक कार्यक्रमाला आलं पाहिजे. सगळ्या पैठणकर वासियांना माहिती आहे का जितूचं आणि माझं वेगळं नातं आहे, आमचं एक बंधुतुल्य नातं आहे. बरेच लोक मला सांगत असतात ते जितू कुठल्या पक्षात आहे, तर तुम्ही काय सांगता का नाही. मी सांगतो आमचं नातं हे बंधुतुल्य नातं आहे, त्यामुळे या नात्यात आम्ही राजकारण कधी आणत नाही. त्याला त्याचा मार्ग मोकळा, तो त्याच्या पद्धतीने राजकारण करू शकतो. राजकारण समाजकारण हे वेगळं असतं. आणि विशेष करून आता दत्ता पाटलांनी का कुणीतरी सांगितलं, तुम्ही यांनीच सांगितलं वाटतं का तुम्ही येऊन मार्गदर्शन करा. अहो खरं राजकारण तर तुमच्याकडून शिकलं पाहिजे. इथलं जे पैठणमध्ये जी ठिणगी उडते ना ती पूर्ण SAMBHAJINAGAR जिल्ह्यामध्ये त्याचे ते एक मोठा स्फोट तयार होत असतो. त्यामुळं पैठणचं राजकारण हे कोणाला न समजणारं राजकारण आहे. आणि शिवाय ही नाथांची पवित्र भूमी आहे, ही नाथ महाराजांची पवित्र भूमी आहे आणि या भूमीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हॉटेल सुरू केलेलं आहे.
बहुमोल त्यांनी आज सर्वांना
बुके लेना पड़ेगा.